पद्मावती माची बघून झाल्यावर आता आपण निघालोय सुवेळा माचीकडे. महाराजांनी पूर्वेकडे बांधलेली ही सुवेळा माची संजीवनी माचीच्या अगोदर बांधण्यात आलेली आहे. सुवेळा माचीकडे जात असतानाच भक्कम असा चिलखती बुरुज आपल्याला पाहण्यास मिळतो. त्यानंतर सुवेळा माचीचा तटबंदी दरवाजा, जे गुप्त वाटेच्या स्वरूपाचे काम करते. अशी वाट जी फक्त महाराजांना आणि त्यांच्या मावळ्यांनाच माहीत असते. पुढेच आपल्याला लागते राजगडावरील सुप्रसिद्ध असलेले नेड. नेड म्हणजे नक्की काय याबद्दलची माहिती आपण पूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच नेडवरती गेल्यानंतर पूर्ण राजगडचा परिसर कसा दिसतो याची पण information आपल्या व्हिडिओमध्ये मी टाकलेली आहे. त्याच्याच पुढे दोन्ही बाजूला तटबंदी असलेली ही चिलखती तटबंदी. तर नक्की ही चिलखती तटबंदी कशा स्वरूपाचे काम करते, तसेच राजगडावरच्या अशा अनेक वास्तूंची माहिती आपल्या यूट्यूब चॅनल ट्रेक गिल्स या चॅनलवर टाकलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल.